पवार सरचं क्लासेस ऑफिस आहे इथं आणि जी वैभवी आहे, वैभवीच्या परीक्षा आहेत ना आता 12वीच्या, त्याच्यामुळे सरांकडं भेट घेण्यासाठी आलो होतो. भैया तिथं बसलेले होते. तर वैभवीचं थोडं परीक्षाचं आणि क्लासेसचा विषय त्यांना मला बोलायचं होतं, म्हणून आपण आलो होतो इथं.
आज आपण वकिलांची देखील भेट घेतलेली आहे. नेमकं काय विषय झालेला आहे, काय नेमकं चर्चा झाली?
वकील साहेबांकडं आपण ज्या रिमांडच्या कॉपी आहेत आत्ताच्या कस्टडीच्या, तर त्याच्यासाठी गेलो होतो आपण. 2 दिवसामध्ये आपल्याला त्या रिमांडच्या राहिलेल्या कॉपी पहिल्या आहेत, आत्ताचे जे न्यायालयांच्या कस्टडीच्या ज्या हे आहेत कॉपीज, त्या मागणी म्हणजे त्या आपल्याकडे येण्याविषयीची मागणी केली. 2 दिवसामध्ये ते देतो म्हणले.
संदीप भाईशी काय तपास याच्याबद्दल काय चर्चा झाली?
नाही काही चर्चा झाली. पवार सरांनाच बोललो होतो आम्ही. पवार सरांकडं म्हणजे वैभवीच्या क्लासविषयी म्हणजे पुढील थोडी चर्चा झाली आणि आता तिची 12वीची परीक्षा आहे त्या संदर्भात त्यांच्याशी बोललो.
आज बीड जिल्ह्यात मुख्यमंत्री देखील आलेले होते, त्यांनी देखील आश्वासन दिलेले आहे. कसं पाहता याकडे काय?
आपण ज्यावेळेस मुंबईला गेलो होतो मुख्यमंत्री साहेबांना भेटायला, त्यावेळेस जे त्यांनी शब्द दिले होते, ज्या समित्या स्थापन करायचं किंवा पुढील तपास कसा होणार आहे किंवा ह्याच्यातले जे आरोपी आहेत ते कोणाला सोडलं जाणार नाही, या संदर्भात आपण त्यांना त्यांनी जे आपल्याला शब्द दिलेले आहेत त्याप्रमाणे तपास चालू आहे. पण आपण याचा पण पाठपुरावा करतो की तपास होताना आपल्याकडून काही मदत होऊ शकते का त्यांना, किंवा तपासात त्यांना एखादी गोष्ट अडचणीची असेल, ह्या पण गोष्टीचा आपण आढावा घेतो. आणि आपण मुख्यमंत्री साहेबांच्या शब्दावर जे त्यांनी दिलेला विश्वास आहे देशमुख कुटुंबियाला सगळ्यांना की आरोपीला कुठल्याही प्रकारे सोडलं जाणार नाही.